तेलकट डाग हा डाळिंबामध्ये कायमस्वरूपी राहणारा रोग आहे. ज्या पद्धतीने आपण कोविड आला होता, घाबरलो होतो, पण त्याच्याबरोबर आपण जगण्याची सवय करून घेतली आणि आज आपण कोविडला घाबरत नाही. एक कोणतं तरी सर्दी पडसं आहे या पद्धतीने त्याला ट्रीट करतोय. तेलकट पण तसंच आहे. तेलकट कंट्रोल करण्यासाठी फक्त एकटं औषध मारलं आणि तेलकट पळाला असं कधीच होणार नाहीये. ज्या काही प्रॅक्टिसेस आपल्याला कराव्या लागणार आहेत त्या प्रॅक्टिसेस आपण जर केल्या तर हे यशोगाथा आज ह्या पन्हाळे कुटुंबाचे आहे. शेतकरी बंधूंनो नमस्ते, मी बी टी गोरे आणि बी टी गोरे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. डाळिंब किती रुपयांनी विकलं जातं हा जर प्रश्न एखादा शेतकरी विचारत असेल तर त्याला मी सांगतो दोनशे अकरा रुपये प्रति किलो दीडशे ग्रॅमपासून सौदा आहे आणि तो शेतातला रेट आहे, ज्याला खर्च काहीच नाहीये, ना ग्रेडिंग आहे, ना पॅकेजिंग आहे, ना ट्रान्सपोर्टेशन आहे, काही नाहीये. दोनशे अकरा रुपये दीडशे ग्रॅम प्लसचा सौदा. आज तांभेरे नावाचं गाव आहे राहुरी तालुक्यामध्ये, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर, महाराष्ट्रामध्ये. आणि त्या ठिकाणी संतोष आणि डॉक्टर त्यांचे बंधू जे आहेत ह्या दोघांनी ही करामत केलेली आहे आणि त्यांचे तिसरे भाऊ जे पूर्णचे पूर्ण शेती मॅनेज करतात त्यांची ही बाग आहे. थोडंसं मी या बागेबद्दल तुम्हाला थोडासा इतिहास सांगतो आणि नंतर मी संतोष भाऊंकडे जाणार आहे. संतोष भाऊ हे खूप बारकाईने शेती करतात, शेतीमध्ये खचले होते पण त्याच्यातून त्यांनी उभारी घेतलेली आहे. ते ऐकायला तुम्हाला खूप चांगलं वाटणार आहे. आणि डॉक्टर पन्हाळे जे आहेत हे वेटरनरी डॉक्टर आहेत, प्रॅक्टिस पण करतात आणि त्यांना मदत करतात. आणि एक लहाने बंधू प्लस आता पूर्ण कुटुंब शेतामध्ये आहे, आता हार्वेस्टिंग चालू आहे आणि हा जो माल आहे हा मलेशियाला जातोय, भारतामध्ये राहत नाहीये, मलेशियाला चाललेला आहे. एवढी चांगली क्वालिटी ह्या कुटुंबाने आणलेले आहेत आणि एवढे प्रेमाने सगळ्या लेबर बरोबर सगळ्यांबरोबर माझी ओळख त्यांनी करून दिलेली आहे. तर तो जिव्हाळा पण त्या फॅमिलीमध्ये सगळ्यात वाखाणण्याजोगा मला वाटला आहे. तर मित्रांनो, डॉक्टर पन्हाळे आणि त्यांचे दोन बंधू यांनी ज्या पद्धतीने ही बाग दोन हजार सोळा मध्ये लावलेली होती आणि दोन हजार सोळाला लागवड केलेली बाग दोन हजार एकोणावीस मध्ये या भागामध्ये निसर्ग नावाचं एक चक्रीवादळ आलेलं होतं आणि ह्या एरियातील सगळ्या बागेंमध्ये तेलकट डागाचा प्रादुर्भाव झाला. वीस मध्ये त्यांना फक्त चाळीस टक्के उत्पादन मिळालेलं होतं, साठ टक्के माल त्यांनी तेलकट डागामुळे फेकलेला होता याच बागेमधनं. त्यानंतर एकवीस मध्ये तर असे दिवस आले, तीस लाख रुपये खर्च केला, एकही रुपया झाला नाही.
किती, सव्वाशे टन,
सव्वाशे टन, एकशे वीस
एकशे वीस टन,
एकशे वीस टन डाळिंब तोडून रडण्याजोगी परिस्थिती त्यांच्यावरती आलेली होती. तो पण त्यांनी फेकून दिला आणि आता बाग उपटायची का थांबायचं, तिघ बंधू आणि सगळे कुटुंब एकत्र बसलं, आपण सगळे लढू, आणि नंतर त्यांनी ती बाग जोपासायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या पुढच्या वर्षी किती झाले?
सत्याहत्तर लाख,
सत्याहत्तर लाख रुपये. त्याच्या पुढच्या वर्षी पंचेचाळीस लाख रुपये.
पंचेचाळीस लाख,
आणि या वर्षी दोनशे अकरा रुपयांनी सौदा आहे, सहा
साठ टन,
साठ टन माल,
साठ टन निघेल. किती झाडं इथे टोटल?
एकोणावीसशे.
एकोणीसशे चाळीस.
एकोणावीसशे चाळीस झाडांमध्ये साठ टन म्हणजे साधारणतः तीस किलो प्रति झाडाच्या आसपास त्यांचं हे यील्ड असणार आहे. परंतु प्रत्येक झाड जर बघितलं आपण तर त्या झाडावरती खोडापासून तर वरपर्यंत फांद्यांना सगळीकडे तेलकट डाग आलेला आहे आणि त्या एकाही फळावरती आज तेलकट डाग नाहीये. तरी पण त्यांनी मला सांगितलं की एखादा पर्सेंट डॅमेज असेल ते फळं काढून आम्ही फेकलेले होते आणि आता बागेमध्ये तेलकट डाग नाहीये, कोणताही डाग नाहीये, बुरशीजन्य रोग जे असतात त्याचा पण डाग नाहीये. आणि दोनशे अकरा रुपयांनी हा मलेशियाला चाललेला आहे. बोरी नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणचे निलेश शिंदे नावाचे एक एक्सपोर्टर आहे, त्यांनी हा प्लॉट घेतलेला आहे आणि ते इथून एक्सपोर्ट करतात. हे ग्रोवर एक्सपोर्टर नाहीये, पण हे एक्सपोर्टरला हा माल देत आहे. मला सांगायला खूप आनंद वाटतो की त्यांचे जे चुलते आहेत पन्हाळे सर, जे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी म्हणून कार्यरत होते, आता रिटायर्ड झालेले आहे आणि आता श्रीरामपूर विभागीय कृषी अधिकारी जे आहेत काळे सर, ते पण ह्या प्लॉटवरती आलेले आहेत आणि राहुरी तालुक्याचे कृषी अधिकारी शिंदे सर ते पण या प्लॉटमध्ये आज आलेले आहे. एक कार्यक्रम होता, तो कार्यक्रम एक अडीचशे शेतकऱ्यांचा जे बलराज पाटील जे आहेत त्यांनी ऑर्गनाईज केलेला होता, जे की राजलक्ष्मी ॲग्रोटेक नावाचे एक फर्म चालवत आहेत आणि मित्राचे ब्लोअर असतील किंवा हे जे बाकीचं आहे हे सगळं ते शेतकऱ्यांना देतात आणि ह्या पद्धतीचे त्यांचे शेतकरी आहेत जे एक नंबरची क्वालिटी तिथं काढत असतात. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगण्याचं एकच आहे की एवढं हंड्रेड पर्सेंट तेलकटनी गेलेली बाग आता तिसऱ्या वर्षाला तीस किलो आणि जर तुम्ही दोनशे अकरा रुपयाचा रेट धरला तर सहा हजार रुपये प्रति झाड, मित्रांनो खूप पैसे होतात. एखादा कोटी रुपये या बागेतनं एकोणावीसशे झाडामधनं त्यांना यावर्षी बनणार आहेत. तर एवढं चांगलं काम केलं तर आपल्याला हेच रिझल्ट मिळतात. हे फक्त मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. मी संतोष भाऊ आणि डॉक्टरांना विनंती करेल की जे काही आता बी टी गोरे यूट्यूब चॅनलचे प्रेक्षक आहेत, ह्या सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू इच्छिता की त्यांनी तेलकट डागाला घाबरलं पाहिजे का? तेलकट डाग आला तर कसं एक कुटुंबामध्ये खूप कलह होतो की आता शंभर टक्के तीस लाख रुपये लॉस झालेला आपल्याला, शेतकरी तर बँकेतनं कर्ज घेतो, तर कसं डगमगायचं नाहीये त्याबद्दल थोडंसं तुम्ही जर सांगितलं तर खूप चांगली त्यांना एक उभारी मिळेल असं मला वाटतं. संतोष भाऊ.
नमस्ते, मी संतोष सुधाकर पन्हाळे, गाव सात्रळ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
माझी सहा एकर बाग आहे, दो एकोणावीसशे झाडं आहे त्याच्यामध्ये. तर दोन हजार एकवीस साली तेल्याने खूप प्रभावित झाली होती. दोन हजार बावीसला बी बऱ्यापैकी तेल्या होता, पण नंतर आम्ही बऱ्यापैकी त्याच्यावर काम केलं आहे तेल्यासाठी. क्रॉप कवर असू, तुमचं बाकी बॅक्टेरिया वगैरे असू, याच्यामुळं आमचं म्हणजे तेल्या कंट्रोलमध्ये राहिला. झाडामध्ये शंभर टक्के तेल्या आहे, पण आज फळावर बिलकुल नाही, एक टक्कासुद्धा नाही असं. आणि क्वालिटी खूप छान असल्यामुळं आपल्याला रेट पण खूप सर्वोच्च भेटला आहे, दोनशे अकरा रुपये प्रति किलोचा. ज्यांच्या ज्यांच्या बागेत तेलकट आला आहे त्यांनी बिलकुल घाबरायचं नाही आहे, कारण तेल्यावर मात करता येते, अजिबात अजिबात घाबरायचं नाही आहे. आपलं काम चालू ठेवायचं, शंभर टक्के यश मिळतंच.
ठीक आहे मित्रांनो, तर याच्यातनं आपल्याला एकच शिकायचं आहे, डगमगायचं नाहीये, काम करायचं आहे. तेलकट पण कंट्रोल होतो. आणि आज इथं जर पाहिलं तुम्ही फक्त ह्या तालुक्यातले ह्या गावातले लोक नाहीयेत, तर नगर जिल्ह्याच्या बाहेरचे पण लोक येत आहेत, प्लॉट पाहतायत. तर संतोष भाऊंना व्हिडिओ चालू करण्यापूर्वीच मी विचारलं होतं की लोकांना कसं तुम्ही नंबर देता का, ते म्हणे इथं येऊन बघू द्या, मी जे काम करतोय शेतामध्ये त्यांना इथे येऊन बघू द्या. फोनवरती मी शेड्यूल सांगणार आणि हे एवढा तज्ज्ञ मी नाहीये, पण इथं आल्यानंतर शेतकऱ्याला ती नजर आहे की मी जे करतो ते जर त्यांनी पाहिलं आणि त्यांनी ते केलं तर ते पण तेलकटवरती मात करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर पन्हाळे कुटुंबासाठी तुम्हाला लाईक करायचा आहे, त्यांच्यासाठी काही कमेंट असतील तर त्या कमेंटमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तुम्ही त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पण बीटी गोरे यूट्यूब चॅनल अजून जर सबस्क्राईब केलेला नसेल, सहाशेच्या वरती व्हिडिओज आहेत, डाळिंब असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, अद्रक असेल, या सगळ्या पिकातले व्हिडिओ या चॅनलवरती आहे आणि शंभर टक्के मोफत आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. रोज व्हिडिओ तुम्हाला येतोय, तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन ऑन करा. Thank you so much शेवटपर्यंत थांबल्याबद्दल.